moti ká fà kó tó a gbòòrò. निषेधार कृती काल झालेली आहे त्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि अनुसूचित जाती मोर्चा काय काल महाडच्या चौदार तळ्याच्या ठिकाणी शरद पवाराची अनवरस अवलाद असलेल्या जितेंद्र आव्हाडाने ज्या पद्धतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्याचं घृणित आणि या महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला लाजवणारं कृत्य केलं या कृत्याचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या सगळ्या शहरांमध्ये अशा पद्धतीचं आम्ही आंदोलन करतो आहोत आणि एक लक्षात घेतलं पाहिजे ज्या महाडच्या चौदार तळ्याचा संघर्ष पाण्याचा समतेचा संघर्ष ज्या परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी लढला लड़ा, ती लढाई दलित विरुद्ध ब्राह्मण किंवा ब्राह्मण विरुद्ध ब्राह्मणेतर किंवा दलित विरुद्ध मराठा अशा पद्धतीची नव्हती ती लढाई होती समतेच्यासाठी ती लढाई होती पिण्याच्या पाण्याच्या साठी मानवी हक्कासाठी मानवी मूल्यांसाठी आणि या पद्धतीचा इतिहास जर आवाडाला माहीत नसेल किंवा त्याचा राजकीय बाप असलेल्या शरद पवाराला माहित नसेल तर ते अत्यंत चुकीचं आहे त्याचं संशोधन त्यांनी केलं पाहिजे आणि अशा पद्धतीचं गृहीत कृत्य करणाऱ्या आवाडावर अॅट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आता पुढाकार घेऊ आणि जोपर्यंत त्याला अटक करणार नाही जोपर्यंत तो फटका खाणार नाही जोपर्यंत त्याचा राजकीय बाप असलेला शरद पवार या संदर्भातलं स्पष्टीकरण देणार नाही तोपर्यंत दे भारतीय जनता पक्षाची ही लढाई आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनात आणि बावनकुळे समाजाच्या नेतृत्वात अशीच अविरत सुरू राहील ते ते असं म्हटलं की जे, जे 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 पोटात पोटात होते आलं त्यांना बाबासाहेबांच्या बद्दल कुंभवना कुठली सहानुभूती नाही त्यांनी नेहमी बाबासाहेब सांगितलं त्यांनी बाबासाहेबांचं संविधान सांगितलं त्यांनी मुस्लिमांना अल्ला सांगितला त्यांनी पाकिस्तान सांगितलं निव्वळ मतांचं ध्रुवीकरण निव्वळ या देशातल्या महाराष्ट्रातल्या जनतेला बर्गा लावायचं आणि आपलं राजकारण शेकत बसायचं याच पद्धतीचा धंदा केला हे स्टंट स्टंटबाजी आहे अत्यंत चुकीचं घृणित कृत्य आहे हे महाराष्ट्राच्या पूर्वगामी चेहऱ्याला लागलेलं ला लांछन आहे आवाड आणि या पद्धतीचं कृत्य केलं आम्ही त्याला किंवा आमचा कोणताही आंबेडकरी समुदाय त्याला कोणत्याही पद्धतीची माफी देणार नाही